श्रद्धा भक्ती आणि देवाची माहिती या मराठी युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे तुळस आजचा व्हिडिओ तुळस तुळस याबद्दल आहे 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 ही अतिशय प्रिय ती सर्वांच्या दारात शिवाय तुळशीला एवढा मान का आहे ती एवढी पवित्र का आहे याची एक कथा आहे ती आज आपण जाणून घेऊया तर खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे जेव्हा धर्मध्वज नावाचा एक धर्मशील राजा होता त्याची पत्नी ही मधुवर्ती अत्यंत पतिव्रता होती त्या दोघांना एक कन्या झाली तिचं नाव त्यांनी वृंदा ठेवलं वृंदा ही लहानपणापासूनच अतिशय धार्मिक आणि सात्विक भक्तिपारायण होती तिचे भगवान नारायणावर कठोर तपश्चर्या होती तिने खूप तपश्चर्या केली तिच्या कठोर तपामुळे तिच्यामध्ये अद्वैत तेज संचित झालं होतं तिच्या याच तपामुळे तिन्ही लोकांमध्ये तिचं नाव होऊ लागलं होतं जेव्हा तिची तपश्चर्या पूर्ण झाली तिचा विवाह हा शंखचूड नावाच्या दैत्यराजाशी झाला होता दैत्यराज हे अत्यंत पराक्रमी बलाढ्य आणि धर्मनिष्ठ राजा होता त्याला ब्रह्मदेवाकडून एक कवच देखील मिळालं होतं आणि जे त्याला ते अजय बनवत होतं त्याच्यावरती कोणीही विजय मिळू शकत नव्हतं त्यासोबतच त्याला एक वरदान देखील भेटलं होतं जेव्हा त्याची व पत्नी म्हणजेच वृंदाईचं पतिवृत्य अडघळलं जाईल त्यावेळेसच त्याचा वध होऊ शकेल शंखचू आपली शक्ती आणि देवतांचा पराभव करण्यास सुरुवात केली त्याने स्वर्ग देखील जिंकलं आणि देवांनी आपलं राज्य ता अत्यंत घाबरले त्यांनी भगवान भगवान विष्णू आणि शिव यांच्याकडे मदतीसाठी धाव घेतली भगवान शिवांनी शंखचुडावर चाल केली पण त्यांचं कवच आणि तुळशीचं जे पवित्र होतं त्यामुळे ते पराभव झाले हे युद्ध जिंक जुन्कन, जिंकण्यासाठी त्यांना युक्तीचा वापर करावा लागला त्यांनी भगवान विष्णूंना एक साधूचे रूप धारण करून तुळशीकडे जाण्यास सांगितलं ते शंखचूडचे रूप धारण करून तुळशीकडे गेले तिने त्यांची भक्ती श्रद्धा आणि निष्ठा पाहून त्यांनी तिला आपल्या वशामध्ये केलं असं वाटलं की हे आपले पतीच आहेत परंतु जेव्हा तिला समजले की हे आपले पती नाहीत तेव्हा ती अतिशय दुःखी झाली तिचे प्रतिवत्ते भंगले गेले आणि त्याच वेळेस भगवान शिवांनी शंखचूडावर शंखचूडावर हल्ला करून त्याचा वध केला जेव्हा तुळशीला हे समजलं ती खूप दुःखी झाली तिने भगवान विष्णूंना श्राप दिला हो, हो की तुम्ही दगड होणार म्हणून विष्णूंनी तिच्या शापाला स्वीकारलं आणि त्यातून शाळग्राम रूपात विष्णू प्रकट झाले आजही शाळग्राम शिलाला तुळशीच्या पानासह पूजा केली जाते तुळशीने आपला त्यानंतर देह हो त्यागला तिला जगण्याची इच्छाच राहिली नाही तिचे पति पतिव्रत्य गमावले त्यासोबत तिच्या पतीचा वध झाला त्यामुळे तिने तिचा देह त्याग केला तिच्या शरीरातून सुगंधी वनस्पती आणि आत्म्यापासून तुळशीचं पवित्र झाड उत्पन्न झालं विष्णूंनी तिच्या भक्तीला मान देत तिच्याशी विवाह करण्याचं वचन देखील दिलं म्हणूनच आपण दर दर कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह करतो तुळशीचा विवाह हा एक पारंपरिक सोहळा आहे त्याच्यामध्ये तुळशीला वनस्पती स्वरूप देवी वृंदा आणि शाळेग्राम म्हणजेच विष्णूचे रूप यांचा विवाह आपण लावतो हा विवाह सासर माहेरच्या सगळ्या रीती रिवाज पार पाडत आपण तुळशीचा विवाह करतो तुळशीला साडी नेसवली जाते सौंदर्य प्रदान केलं जातं त्यासोबतच शाळग्राम देखील या दिवशी पूजला जातो स्त्रिया विशेषतः या उत्साहामध्ये जास्त सहभागी घेतात धन्यवाद मंडळी अशाच नवीन गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद